नमस्कार मित्रांनो, मी Amit Kadam पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या आनंद यात्री या youtube चॅनलवर. पहिला आपला trek आहे Kodachadri trek.
Western Ghats, भारताच्या दक्षिणेकडील निसर्गाची खरी ओळख. घनदाट जंगल, स्वच्छ झऱ्यांचं पाणी आणि सतत ढगांनी वेढलेली डोंगररांग. याच डोंगरामध्ये दडलेलं आहे एक रहस्यमय आणि भव्य शिखर, कोडचाद्री. कर्नाटकाच्या हृदयात वसलेला हा trek प्रत्येक निसर्गप्रेमी आणि ट्रेकरसाठी एक अविस्मरणीय अनुभव आहे. प्रवासात भेटतो Hidlumane धबधबा, हिरवागार मार्ग आणि वर शिखरावर पोचल्यानंतर डोळ्यासमोर उलगडतो पसरलेला अप्रतिम नजारा. आज आपण या प्रवासाला निघालो आहोत, एक अशी वाट जिथे निसर्गाची खरी ताकद, शांतता आणि सौंदर्य सगळं एकत्र अनुभवायला मिळतं.
नमस्कार मित्रांनो, मी Amit Kadam पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या आनंद यात्री या youtube चॅनलवर. तर आज आपण आलो आहोत ते कर्नाटकामधील कर्नाटक साईडचे दोन तीन trek करण्यासाठी. खरं तर आमचा प्लान होता नॉर्थमध्ये मनालीजवळचा हमटा पास करायचा, पण तिथे आज आता मंथ महिना आहे ऑगस्टचा, तिकडे आता पाऊस आणि लँडस्लाईडमुळे रस्ते सगळे बंद झालेत, त्यामुळे तो प्लान आम्ही ड्रॉप केला आणि on the spot last moment आम्ही कर्नाटकाचा सुट्टी घेतलीच होती, त्यामुळे लास्ट मुमेंट आम्ही कर्नाटकाचे trek करायचा प्लान केला. आम्ही स्वतःच्या गाडीनेच रोड ट्रिप करून इथपर्यंत आलो आहे आणि इथला कोडचाद्री, कुद्रेमुख असे काही trek करणार आहोत. तर आजचा पहिला trek आहे कोडचाद्रीचा. कोडचाद्रीचा बेस्ट विलेजपर्यंत आलो आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, हा जो कॉटेज आहे किंवा होमस्टे आहे, आम्ही तिथे राहिलो होतो. खूप स्वस्त असं होमस्टे आहे. सहाशे रुपये त्यांनी आम्हाला स्टे, जेवण, रात्रीचं जेवण, सकाळचा नाश्ता आणि दुपारचा टिफिन ट्रेकसाठी एवढं सगळं दिलं आहे. सहाशे रुपये पर पर्सन. तर यांचा कॉन्टॅक्ट डिटेल मी पुढे शेअर करतोय, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कन्नडामध्ये आहे पण मोबाईल नंबर इंग्लिशमध्ये आहे. तर कोडचाद्रीसाठी रजिस्ट्रेशन वगैरे अगोदर चोवीस तास अगोदर रजिस्ट्रेशन करायला लागतं. ऑनलाईन रजिस्ट्रेशन कर्नाटक गव्हर्नमेंटची साईट आहे, तिथून रजिस्ट्रेशन करावं लागतं. त्याच्यासाठी आधार कार्ड चालत नाही, ड्रायव्हिंग लायसन्स, पॅन कार्ड वगैरे लागतात. तर ते रजिस्ट्रेशन करणं खूप इम्पॉर्टंट आहे, त्याच्याशिवाय तुम्हाला trek करता येत नाही आणि ती गाईड कंपल्सरी देते गव्हर्नमेंट. तर आता आम्ही आमच्या जो होमस्टे होता तिथून सुरुवात करतोय नाश्ता करून.
तर चला तर मग आता कर्नाटकाचे काही कर्नाटकातला sahyadri फिरूया. पहिला आपला trek आहे कोडचाद्री trek. चला तर मग ज्या गेस्ट हाऊसवर राहिलो होतो त्यांचा कॉन्टॅक्ट आणि हे हा गेस्ट हाऊस आहे किंवा हा होमस्टे आहे, ज्या होमस्टेला राहिलो होतो त्याचा कॉन्टॅक्ट आणि हा होमस्टे.
होमस्टेपासून पुढे चेकपोस्टपर्यंत एक दीड किलोमीटर सिमेंटचा रस्ता आहे, तर सिमेंटच्या रस्त्यावरनं चालत जायचंय.
ये पुढे जाऊन फोटो काढ ना.
हे दोघं रवी आणि वैभव तिघं जण आलोय आम्ही. आमचा पीकचे चार्जेस, एंट्री फी वगैरे. इथे ही चेकपोस्ट आहे, चेकपोस्टने गाडी इथून जाते. चेकपोस्टवर आपण जी एंट्री केलेली आहे, म्हणजे जे रजिस्ट्रेशन केलं आहे ऑनलाईन ते दाखवावं लागतं. आपली बॅग चेक होते, बॅगेमध्ये काही प्लॅस्टिक वगैरे आहे का, त्यानुसार डिपॉझिट घेतात, जे रिफंडेबल आहे. प्लॅस्टिक रिटर्न आल्यावर रिफंड डिपॉझिट रिफंड येतात. तिथे एंट्री वगैरे होते. गाईड कंपल्सरी घ्यावा लागतो, गाईड गाईडशिवाय वरती जाऊन देत नाहीत. आणि मग त्याच्यानंतर आपला trek चालू होतो. आता चेकपोस्टच्या खालती परत येऊन खालतून trek चालू होतोय, परत रिटर्न येतोय. आम्ही रिटर्न जातोय, बघूया कुठून trek चालू होतो. जी जीप जातात, जीप जातात वरपर्यंत, अडीच हजार रुपये काहीतरी रिटर्न घेतात जीप. तर जीप जीप चेकपोस्टच्या पुढेच जाते जीप. बघा जुन्या जीप आहेत. वर देवीचं मंदिर आहे, त्यामुळे खूप लोक वरती जात असतात. मोस्ट ऑफ the लोक जीपने जातात. trek हा जवळपास दहा ते अकरा किलोमीटरचा आहे. बघूया आता किती वेळ लागतो. सात आठ तासाचा trek आहे बोलतात. दुपारपर्यंत आपण परत यायला पाहिजे. एक तीन वाजेपर्यंतचं टार्गेट ठेवलं. आता वाजले सकाळचे सात. तर चला मग आता बघूया कोडचाद्री ट्रेकला किती वेळ लागतोय. हा इथून रस्ता येतो खालून होमस्टे कडनं आणि हा चेकपोस्टकडे जातो. इथून मध्ये हा ब्रिज आहे, हा ब्रिजच्या इथून हा जो रस्ता जातोय ओढ्याच्या इथून, हा कोडचाद्री ट्रेकचा स्टार्टिंग पॉइंट आहे. एक सव्वा सात साडेसातच्या सुमारास कोडचाद्री ट्रेकला चालू करतोय. बघूया किती वेळात आपण पीक पोचतो आणि खाली येतो. सुरुवातीला हा मस्त ओढ्यावरनं असं क्रॉस करून जायचंय.
इथे एक गोष्ट म्हणजे इथे महाराष्ट्रासारखं नाही आहे, तुम्हाला रजिस्ट्रेशन करायला लागतं त्याची कर्नाटका गव्हर्नमेंटची फीज वेगळी आहे आणि ड्रायव्हिंग लायसन्स दाखवायला लागतं. दुसरी गोष्ट म्हणजे गाईड कंपल्सरी आहे. गाईडचे पर पर्सन पाचशे रुपये असे चार्जेस आहेत आणि कंपल्सरी आहे, गाईडशिवाय वरती जाऊन देत नाहीत. तर इथले trek करायला, कर्नाटकातले trek करायला महाराष्ट्रापेक्षा जास्त खर्च येतो. जंगल खूप घनदाट आहे. सकाळचे सात वाजलेत तरीसुद्धा स- सगळीकडे धुकं पसरलं अजून आणि जंगल खूपच घनदाट आहे आणि खूप जुने जुने मोठे मोठे वृक्ष आहेत जंगलामध्ये. चालू करून एक दहाच मिनटं झालेत. तो मोठा रस्ता सोडून आपण उजवीकडे वळलो आणि आता घनदाट घनदाट अशा जंगलात आलोय. घनदाट अशा जंगलातून trek चालू झालाय. पंधरा वीस मिनटं पंधरा वीस मिनटं जंगलातून चालत आल्यावर हो ओपन स्पेस लागतोय लागलाय आपल्याला आणि एक घर आहे तिकडे पाठीमागे. इथून एक किलोमीटर फॉल आहे, फॉल्स, त्याच्या फॉल, वॉटरफॉल, त्याच्यानंतर पुढे
त्याच्यानंतर पुढे थोडंसं वर चढायचं, नंतर मग खाली यायचं.
उतरायचं.
हा.
अच्छा.
जी घरं आहेत ती चेकपोस्ट पण आहे इथे, पण आपण खालतीच रजिस्ट्रेशन केल्यामुळे आपल्याला इथे परत काही करायची गरज नाही आहे. जे खालती करत नाहीत त्यांना इथे परत रजिस्ट्रेशन वगैरे सगळं चेक वगैरे होतं. आपण खालतीच केलं आहे, त्यामुळे इथे अशी काही परत परत चेकिंगची वगैरे आपल्याला गरज नाही आहे. इथे थोडीफार घरं आहेत आणि चेकपोस्ट आहे दुसरी.
ಒಂದ್ ನಿಮಿಷ ರೀ.
त्या त्या चेकपोस्टपासून पुढे एक पाचच मिनिटात, पाच ते दहा मिनिटात छोटासा वॉटरफॉल लागलाय. ओढा आहे, वॉटरफॉल आहे.
ನೀರ್ ಐತಾ?
शूज भिजून आहेत म्हणून हातात काढून घेतलेत. <laughs> आणि आता हा ओढा छोटासा पार करायचा आहे. काय बोलायचं आता?
आता इथून असं वरती चढायचं आहे, रस्सी लावलेली आहे. रवीला जे लयच ऍडव्हेंचर करायचं वाटतं. हा
झाले नाही अजून जायला. हा हो का?
हा खाली धबधबा आणि धबधब्यानंतर आता अचानक म्हणजे एकदम स्टीप चढाई लागले, त्यामुळे दम लागतोय. पण एक मात्र नक्की आहे की जंगल घनदाट आहे, त्यामुळे उन्हाचा त्रास तर काही होणार नाही. आणि आमच्या नशिबाने अजूनपर्यंत तरी पाऊस नाही आलाय. ऑगस्ट महिना आहे, पाऊस आहे, चान्सेस आहेत. तयारी करून तशी आलोय, पण अजून तरी पाऊस लागला नाहीये. पण त्या जो धबधबा गेला छोटासा, त्यानंतर एकदम खडी चढाई लागली आहे.
वाटेमध्ये आपल्याला हा भव्य असा हिंडलुमाने धबधबा लागतो. इथे थांबून आपण हवे असल्यास फ्रेशही होऊ शकतो. माझ्या मागे तुम्ही बघू शकता, काही जण तिथे फ्रेश होत आहेत. तुला कुठून देऊ आता? तिकडे यायला लागेल ना.
काढला असता सांभाळा. तो तो कोणा पण मला दे, मला दे, ते इथे येऊन मला दे. नाही तर बस खाली, ते दे काठी दे आणि तू खा बस ना, हातात पकडून काढ ना त्याचा व्हिडिओ. हा तो
चल.
कुणाला अपेक्षित नसेल की आपण तो गेला तो आपल्या.
ह्या कोडाचारीच्या जंगलामध्ये किंवा जंगलामध्ये लीच खूप आहेत किंवा जळू खूप आहेत. हा बघा एक जळू. तर ह्याच्यासाठी मीठ बरोबर ठेवावं, जळू लागला तर मीठ टाकल्यावर जळू निघून जातात.
शेवटच्या वॉटरफॉल नंतर खडी चढाई आहे आणि याच जंगलात लीचेस खूप आहेत, त्यामुळे जंगलात काळजी काळजी घ्यावी. आम्ही पायाला डेटॉल लावून आलोय लीच लागू नये म्हणून, आणि लागलेच तर स्वतःकडे थोडंसं मीठ ठेवावं, म्हणजे मीठ ठेवलं, मीठ त्यांच्यावर टाकलं का लीच सोडते आपल्याला अंगाला लागली असेल तर. तसं त्याच्याने काही जास्त नुकसान होत नाही, थोडीशी जखम होते, ते रक्त पितात, अजून काही नाही. हां उडव आता
माझ्या अंगावर उडवशील, तिकडे खाली उडव.
तिकडे उडव खालती. गेला तुझ्या पायाला लागलाय.
पॅन्ट मध्ये नाही ना गेला.
जंगलाच्या बाहेर आल्यावर हा मुकांबिका नॅशनल पार्कचा नजारा. मुलांच्या अंगावर, सगळ्यांच्या अंगावर लीच चढलेत, काढतायत, कपड्यांवर चढलेत. रवीच्या आमच्या रवीच्या अंगावर खूप चढले होते.
पापी लोकांना चावतात वाटतं यार.
चलो.
खालती दूरवर दिसतोय तो दुसरा चेकपोस्ट. एवढं सगळं जंगल चढून आलोय आणि आता ही खडी चढाई आहे, खूपच खडी आहे, खूपच खडी चढाई आहे, त्यामुळे दम लागतोय आणि थांबूही नाही शकत, कारण का थांबल्यावर बुटांवर जळू चढतायत, म्हणून असती असती चालतोय, कारण का ह्या इथेच खूप जळू आहेत आणि थांबलो का ते बुटांवर लगेच चढतात. थोडंसं आता वरती आलोय आपण आणि आता इथे व्ह्यूज पूर्ण ओपन झालेत, मस्त व्ह्यू दिसत आहेत, पण ढग आलेत, ठीक आहे, पण सुंदर दिसतंय आजूबाजूचा प्रदेश आणि आजूबाजूची जी रांग आहे. हा सगळा प्रदेश जो येतो तो मुकांबिका वाईल्ड लाईफ सेंचुरीमध्ये येतो आणि कुद्रेमुख रेंज बोलतात हिला कदाचित, असं मला वाटतंय नाव कुद्रेमुख रेंज आहे. तर आता जंगलातनं बाहेर आल्यावर जे व्ह्यूज मस्त दिसत आहेत, दाखवतो मी पाठीमागे. ही अशी खडी चढाई आहे वरती जायला. जंगलाच्या वरती पोचलो आणि आता सहा किलोमीटर झालंय, अजून सहा एक किलोमीटरचा trek बाकी आहे. आता ती खडी चढाई संपली आणि आता रिज वॉक आहे. आता बघूया, जसं आमच्या गाईडने सांगितलं की अजूनही असं उतरायचं चढायचं उतरायचं, तर असं असं सहा किलोमीटर आहे.
इथे पियायचं पाणी जर संपलं तर इथून लोकल लोक भरून घेतात. नीर. आपण सकाळी एक सव्वा सात साडेसातला चालू केलेलं, आता वाजले तर दहा सव्वा दहा आणि आपण trek करून आता जीपचा रस्ता आहे जो आहे, जसं मी अगोदर सांगितलं जीप जातात वरती मंदिरापर्यंत, तर जीपच्या रस्त्यावरून पोहोचलोय. आता याच रस्त्यावरनं मंदिर जे आहे पीकवर तिथपर्यंत जायचंय. इकडे धुकं आहे मस्तपैकी. एक गोष्ट नमूद करतो की ह्या तमिळ कर्नाटकामधले trek करायचे म्हणजे इथे कन्नडा थोडीफार माहीत असलेला माणूस असेल तर बरं आहे, कारण का इथे यांना हिंदी येत नाही आणि खूप गावा साईड असल्यामुळे, खूप आतमध्ये असल्यामुळे इंग्लिश येत नाही. तर हिंदीमध्ये पण आपण कम्युनिकेशन करू शकत नाही आणि इंग्लिशमध्येही नाही. कन्नडा जर कोणाला थोडं थोडं माहिती असेल तर थोडंफार कम्युनिकेशन करता येतं, नेगोशिएशन करता येतं, नाहीतर मग हातवारे करूनच <laughs> बोलावं लागतं. हा इकडच्या लोकां हा इकडचा एक मोठा प्रॉब्लेम आहे किंवा बोलू शकतो मोठा एक हे आहे. थार आहे, थारचं हे लावलंय.
हे काय माहित आहे हे कशाचं उदाहरण आम्ही ये इधर पत्थर डालो इधर. गया गया आई शपथ कोण नाही का?
लोक का नाही उतरत? काय रे ए रवी, लोक का नाही उतरत?
खालून ज्या जीप येतात ते इथपर्यंत येतात. जीपचा शेवटचा स्टॉप. इथे कोडचाद्रीच्या पीक मुकंबिका देवीचं मंदिर आहे. जसं आमच्या गाईडने सांगितलं की मुकंबिका देवीचं हे मुकांबिका देवीचं हे मूळ स्थान आहे आणि इथून पुढे खाली मग ती कोल्लूर कोल्लूर या गावी जी आहे तिकडे गेली. त्यांनी सांगितलेल्या स्टोरीनुसार आदी शंकराचार्यांनी या स्थानातून तिला खालती केरळाला घेऊन चालले होते, पण अट एक एकच होती की मागे नाही बघायचं नेताना. पण कोल्लूरच्या इथे आदिशंकरांनी काही कारणामुळे मागे बघितलं आणि ते ती देवी तिथे स्थापन झाली. मुकंबिका देवी खालती कोल्लूरच्या इथे आहे आणि ते तिचं मूळ स्थान आहे कोडचाद्री पीकवर. हा इथे मंदिर समूह आहे जीप पार्किंगच्या पुढे आणि इथे वरती थोडंसं मुकंबिका देवीचं मंदिर आहे, मूळ स्थान मुकंबिका देवीचं मूळ स्थान आहे.
कोण नाही बघणार, कोण नाही आहे.
हे
Main temple, main temple Parvateshwari.
हां Main temple Mukambika Devi, Mukambika Devi main temple, Mukambika देवीचं हे मूळ स्थान.
Mookambika Devi Parvateshwari.
आणि इथून तिला आदिशंकराचार्य जेव्हा केरळाला खाली नेत होते तेव्हा तिची अट जी होती ती तुटली की आदिशंकराचार्यांनी नेताना कुठे मागे बघू नये, जर मागे बघितलं तर तिथे स्थायिक होईल. आणि त्यांनी कोल्लूरच्या इथेच मागे बघितलं काही कारणामुळे आणि ती मुकंबिका देवी तिथे स्थायिक झाली आणि तिथे आता तिचं स्थान आहे. हे तिचं मूळ स्थान आहे, त्याच्यामुळे इथे खूप भाविक येत असतात. जीपची सोय आहे, त्यामुळे जीपने खूप भाविक इथे येत असतात इथपर्यंत. मंदिराच्या इथून पुढे हा दोन तासाचा अजून trek आहे.
അമ്മ എന്റെ കാല് പറ്റിയമ്മ.
हे एक पाण्याचं टाका आहे आणि त्याला पायऱ्या केल्या, कदाचित प्राचीन असावं.
आणि फायनली सकाळी साडेसातला चालू करून आता झाले साडे अकरा. आपण कोडचरी पीकवर येऊन पोचतोय. चार तास लागले आपल्याला trek करायला.
शिखरावर पोचल्या पोचल्या आपल्याला सर्वज्ञ पीठा नावाने एक छोटे मंदिर पाहायला मिळते. याच मंदिरात आद्य शंकराचार्याने तपस्या केली असे मानले जाते. आणि इथेच आपला कोडचाद्री हा trek चा व्लॉग संपतोय. आपण आता आपल्या बरोबर जे खालून पार्सल आणलं होतं तेच आम्ही जेवून परतीचा प्रवास चालू करणार आहोत. जाताना जीपच्याच मार्गाने उतरणार आहोत. इथेच आपला हा trek संपतोय. पुढे भेटूया कुद्रेमुख या trek व्लॉग मध्ये.